मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये 25हून अधिक निर्जीव बालकांचा या कोल्ड्रिफ सिरपने जीव घेतला आहे. तर हे Coldrif syrup नक्की काय आहे आणि हे आपल्या शरीरावर कसं कार्य करतं, हेच पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर Coldrif syrup हे खास करून सर्दीसाठी वापरण्यात येतं. या सिरपमध्ये डायइथिलिन ग्लायकॉल या नावाचं कंटेंट वापरलं गेलं होतं. तर डायइथिलिन ग्लायकॉल म्हणजे काय? तर डायइथिलिन ग्लायकॉल हे कलर्स आणि कलर्स पेंट, ऑइल पेंट यामध्ये हे डायइथिलिन ग्लायकॉलचा यूज केला जातो. तो कशासाठी? तर कलरला थिकनेस येण्यासाठी, घट्टपणा येण्यासाठी आणि शाईन येण्यासाठी या डायइथिलिन ग्लायकॉलचा वापर केला जातो. पण हा वापर सिरपमध्ये का करण्यात आला? तर सिरपमध्ये डायइथिलिन ग्लायकॉल मिक्स करण्याचं कारण पहिलं म्हणजे डायइथिलिन ग्लायकॉल हे अत्यंत स्वस्त असतं. दुसरं म्हणजे डायइथिलिन ग्लायकॉल सिरपमध्ये वापरल्यामुळे सिरपला देखील थिकनेस म्हणजेच घट्टपणा आला आणि ज्यामुळे हे डायइथिलिन ग्लायकॉल सिरपमध्ये सहज मिक्स होतं आणि ते पेशंटला कळून देखील येत नाही. पण हे डायइथिलिन ग्लायकॉल Coldrif सिरपच्या बॉटलमध्ये 48% वापरण्यात आलं आहे. म्हणजेच 100 mlची बॉटल असते, त्यामध्ये 50% हे डायइथिलिन ग्लायकॉल आहे. तर या डायइथिलिन ग्लायकॉल याचं पहिलं कार्य असतं ते म्हणजे शरीरामध्ये जाऊन किडनीला डॅमेज करणं, किडनीला निर्जीव करून टाकणं. तसंच या बाळांच्या बाबतीमध्ये झालं. सर्दी झाली म्हणून ह्या लहान बालकांना त्यांच्या आई वडिलांनी हे सिरप दिलं असेल आणि सुरुवातीला त्यांना लक्षणे दिसून आली, मळमळणे, उलटी होणे, ताप होणे अशी लक्षणं दिसली. नंतर त्यांना लघवीला प्रॉब्लेम यायला लागला आणि अशा प्रकारे एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल 25हून अधिक बालकांचा जीव या Coldrif सिरपने.